नमस्कार. सुमित्रा ही देवाजवळ बसून प्रार्थना करत असते तेव्हा तिथे तिची आई येते आणि म्हणते, वा सुमित्रा वा, अगं काल रा जानकी ऋषिकेश हरले म्हणून आज देवाकडे त्यांच्यासाठी प्रार्थना करतेस का, ते जिंकावे म्हणून? तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही गं आई, अगं जानकी ऋषिकेश जिंकावे म्हणून मी प्रार्थना नाही करत आहे, तर आपलं घर वाचावं म्हणून प्रार्थना करते. तेव्हा लगेच आजी म्हणते, खरंच की खोटं बोलतेस तू? तेव्हा सुमित्रा म्हणते, आई तू जरा आता अतिच करतेस हा, सांगितलं ना मी देवाजवळ आपलं घर वाचावं म्हणून प्रार्थना करते. त्यावर आजी म्हणते, अगं सारंग ऐश्वर्या जिंकावे अशी प्रार्थना कर, कारण ते जिंकले तरच आपलं घर आणि आपली कंपनी वाचणार आहे, नाहीतर तुझी कंपनी आता बंद पडलीच म्हणून समज. तेव्हा सुमित्रा म्हणते, आई काही बोलू नकोस अभद्र, जरा शुभ बोल. तेवढ्यात आता तनतनत ऐश्वर्या आणि सारंग घरात येतात. तेव्हा लगेच आजी म्हणते, काय झालं गं? बघ माझी गुंडागुंडी आले, आज पण जिंकूनच आले असणार. काय गुंडागुंडी जिंकले ना आज पण? तेव्हा आता मात्र ऐश्वर्या जोरात हात आपटते आणि म्हणते, नाही जिंकलो आम्ही. का? तर ह्या तुमच्या मूर्ख नातवामुळे नाही जिंकलो आहोत. तो आज पटापट चाललाच नाही, नुसता रेंगाळत होता, काय पडत होता, काय नखरेच करत होता. त्यालाच असं वाटत होतं की आम्ही हा पॉईंट जिंकू नये म्हणूनच त्याने असं केलं, या राऊंडला आम्ही हरलो आहोत. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही काही काय बोलताय? अहो मी काय केलं, मी तर व्यवस्थितच खेळत होतो, पण माझा पाय अडकून मी पडलो तर काय करणार आता? तेव्हा ऐश्वर्या धावून सारंगच्या अंगावर जाते आणि म्हणते, हे सगळं तुमच्यामुळेच झालं आहे, तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला एक डाव धड खेळता येत नाही. आता मात्र सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग सारंगला असं नको नको ते बोलण्याची? तुझा नवरा आहे ना, नवऱ्याशी कसं बोलायचं हे कळत नाही? नवऱ्याच्या अंगावर धावून जातेस, नवऱ्याला मूर्ख म्हणतेस, अगं कशी असशील ना तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग काय करणार अशा नवऱ्याचं जो कोणती स्पर्धा जिंकत नाही, कोणत्याच राऊंडला जिंकत नाही, त्याला जिंकण्याची आशाच नाही, नुसता असा तोंडावर बारा वाजल्यासारखी स्पर्धा खेळत होता. तेव्हा लगेच आजी म्हणते, ए काल जिंकला ना ग तो माझा गुंडा, तरीसुद्धा तू त्याला असं कसं म्हणतेस, काल जिंकला आहे माझा सारंग बाळ. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काल ना मीच जास्त मेहनत घेतली होती म्हणून जिंकलो, याने काय केलंय, नुसता हात तिथे ठोंब्यासारखा उभा असतो, काही करत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, मग कशाला घ्यायचा असा स्पर्धेमध्ये भाग, ज्या स्पर्धेत आपल्याला खेळता येत नाही त्या स्पर्धेत भाग घ्यायचाच नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला इथे घरात बसून काय कळणार आहे हो, तिकडे काय आम्हाला मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला काय इथे बोलायला जातंय. आता मात्र सारंगला खूपच राग येतो, कारण ऐश्वर्याने हद्दच पार केलेली असते, तिने सुमित्राचा अपमान केलेला असतो. आता ते सारंगला सहन होत नाही म्हणून सारंग जाऊन ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईचा अपमान करण्याची? मला काय पाहिजे ते बोला, पण माझ्या आईला काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय करायचंय ते करा, इथून पुढे मी माझं खेळणार, तुम्ही तुमचं खेळायचं. असं बोलून सारंग रागाने रूममध्ये निघून जातो. मग तनतनत मागून ऐश्वर्या देखील निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.